अजिंठा गावामध्ये घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, ग्रामपंचायत गाढ झोपेत, स्वतः नागरिक काढत आहेत नाली, लाखोचा निधी जातो कुठे? छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यातील अजिंठा या गावामध्ये सध्या घाणीचे साम्राज्य पसरले असून गावातील लहान मुलांचे मुलांसह ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गावातील ग्रामपंचायतला शासन लाखोचा निधी देते, तरीही गावामध्ये सोयीसुविधांचा अभाव आहे. गावामध्ये सर्वच नाल्या या गच्च भरलेल्या असून त्या ठिकाणी डास आहे व इ मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे. अजिंठा गावाची लोकसंख्या पंचवीस हजारापेक्षाही जास्त असून या गावाच्या प्रगतीसाठी ग्रामपंचायत कुठलीही पावलं उचलताना दिसत नाही. गावामध्ये रोड ना रस्ते ना पाण्याची व्यवस्था सुविधा, सर्वच गल्ल्या बोळ्यामध्ये लाखोचा निधी जातो कुठे, असा प्रश्न सामान्य नागरिकांना या ठिकाणी पडला आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे कित्येक मुलांना डेंग्यूच्या आजाराला सामोरे जावे लागले आहे. कोणाला निमोनिया झाला आहे तर कोणी वारंवार या गोष्टीमुळे आजारी पडत आहे. ग्रामपंचायतला सांगूनसुद्धा नाले असो किंवा रस्ते असो काम होत नसल्यामुळे काही नागरिक स्वतःहून नाल्या साफ करताना पाहावयास मिळत आहे. आम याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण ढाकरे यांनी.
आज अजिंठा ग्रामपंचायत येथे ग्रामसेवक सुरसे सर यांच्याकडे आपण आलेले आहेत. अजिंठा गावातील बऱ्याचशा समस्या आहेत. निधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतो, परंतु त्याचा योग्य वापर होत नाही. चुकीच्या ठिकाणी वापर केला जातात, चुकीचे बिलं जोडले जातात, अशा बऱ्याचशा नागरिकांच्या तक्रारी सुद्धा आहेत. त्याच्यासाठी आपण आता आम्ही एक ठिकाणी लाईव्ह टेलिकास्ट केलेला आहे. तिथं स्वतः नागरिक स्वतःच्या हाताने नाल्या साफ करतायत. त्यांना माहिती घेतली असता त्यांनी सांगितलं, आमच्या घरात तीन जण आजारी पडलेले आहेत, साफसफाई होत नाहीये, नळाला फिल्टरचं पाणी नाहीये. अशा बऱ्याचशा तक्रारी नागरिकांच्या आहेत. याच्यावर सुचेरांनी त्यांना काय आहे त्याबद्दल माहिती द्यावी.
मी ग्रामपंचायत अधिकारी अजिंठा.
तो उसमें ये भी बोलना, स्वतः ग्रामसेवक सरपंच भी करने, ग्राम पंचायत के सदस्य है बॉडी, उसमें स्वतः भी लगा ना.
गावामध्ये रोगराई नियंत्रणात नियंत्रणात आणण्यासाठी आपण अ, गावामध्ये फवारणी केलेली आहे आणि आपल्याकडे जे कर्मचारी आहे, ज्या ठिकाणी स्वच्छता असेल त्यांना आपण सर्व स्वच्छ करायला लावू. त्याच्यानंतर गावात कोणतीही रोगराई होणार नाही याची ग्रामपंचायत प्रशासन दक्षता घेईल आणि सर्वांना ग्रामपंचायत आणि जर पंधरा वित्त आयोगाचा हप्ता थकीत आहे,
अ, शासनामार्फत किती दिवसाला फवारणी होते, काय होते, काय नाही, सविस्तर सांगा जरा. आणि आपण किती दिवस झाले फवारणी केली, त्या चार्ट कुठं लावलेला आहे की एवढ्या दिवसापूर्वी किंवा ह्या तारखेला आम्ही गावामध्ये फवारणी केलेली आहे, काय नेमकं अ, हे?
फवारणी शासनामार्फत तुम्ही सांगता ना, तर शा- फवारणी पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये एकच बार होती फक्त.
आपण एक महिन्यापूर्वी आपण धूर फवारणी केलेली आहे.
तुम्हाला मुलाखत.
एक ही बार, साल में एखादी बार गलती.
आपण पावसाळ्याच्या सुरुवातीला गावात स्वच्छता राखण्याचं काम करतो. त्यामध्ये आपण आता एक महिन्यापूर्वी धूर फवारणी केलेली आहे आणि परत एक महिन्यानंतर आपण एकदा फवारणी करू. जोपर्यंत पावसाचे दिवस आहेत तोपर्यंत आपल्याला थोडं रोगराईची काळजी घ्यावी लागेल. त्यानुसार आपण गावात स्वच्छता राखण्याचं काम ग्रामपंचायत करून घेईल.
अ, किती दिवसाला व्हावे आणि श- सध्या गावामध्ये जे आहे तर लहान बालकं आजारी पडत आहेत, त्या संदर्भात आणखी काही काळजी घेणार आहात?
आपण पाण्यामध्ये ब्लिचिंग पावडर नेहमी टाकत असतो, त्याच्यामुळे पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याचं काम होतं. त्यामुळे पाणी स्वच्छ गावाला पुरवणे हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही स्वच्छ पाण्याचा पुरवठा गावाला करतो. आता फिल्टरचा आम्ही एस्टिमेट तयार केलेले फिल्टर दुरुस्तीचा, ते फिल्टर नादुरुस्त होतं, त्यामुळे थोडं ब्लिचिंग पावडर पाणी टाकून टाकी स्वच्छ पाणी गावाला सध्या देत आहे.
गावात ग्रामपंचायत असूनही स्वतः नागरिकांना नाल्या साफ कराव्या लागत आहे, स्वच्छता करावी लागत आहे, हे कितपत योग्य आहे?
ज्या नागरिकांचे आमच्याकडे आता गाव मोठं असल्यामुळे थोडस हा तक्रार आमच्याकडे आली तर आम्ही लगेच तुरंत आमचे सफाई कर्मचारी पाठवतो आणि नाल्या स्वच्छ करतो.
वारंवार आपल्याला सांगूनही स- नाले सफाई होत नाहीये. त्या घरातील व्यक्तीचे मुलं सुद्धा डेंग्यूने आज आजारी होते, आज कुठेतरी तब्येत व्यवस्थित म्हणून स्वतः तो नागरिक नाल्या काढत आहे, ते गटरीचं पाणी काढत आहे आणि शासनाला कोसत आहे की शासनाला लाखो रुपयाचा निधी मिळतो तरी स्वच्छता गावामध्ये होत नाही, रोगराई पसरते. गावातील जे सुजाण नागरिक आहे ते सुद्धा आपल्या बाजूने काही बोलताना दिसत आहे, तुमची बाजू घेताना दिसतंय. नेमकं कारण काय, गोड बंगाल काय चालू आहे सांगा?
यामध्ये काही गोड बंगल नाही, पण कामकाज शासनाचं चांगल्या पद्धतीने चालू आहे. फक्त निधी आता जो पंधरा वित्त आयोगाचा आलेला नाही, त्याच्यामध्ये आराखड्यामध्ये ड्रेनेज लाईनचे काम आहे, ते निधी प्राप्त होताच ते काम पूर्ण करण्यात येते. आणि या अगोदर सुद्धा गावामध्ये बरेचसे विकास काम झालेले आहे, त्यामुळे बऱ्याचशा ड्रेनेज लाईन केल्यामुळे पाणी साचणं कमी झालेलं आहे थोडंसं.
गावामध्ये प्रत्येक ठिकाणी समजा पाणी साचतंय, डाकी तुटत आहे, मच्छर होत आहे आणि इतर ठिकाणी सुद्धा घाण पसरलेली आहे, कसं बघता आपण याकडे?
नाही, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला निदर्शनास येतात ते आम्ही पूर्ण गावात स्वच्छता राखण्याचं काम ग्रामपंचायत प्रशासनामार्फत करतोय.
अजिंठा येथील रेणुका नगर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकण्यात आली, पण त्याचा व्यास मीटर कमी असल्यामुळे ते ड्रेनेज लाईन पूर्ण फेल झालेली आहे. आणि ड्रेनेज लाईनला जर त्यांनी अ, कुंड्या केलेल्या आहे ते र- जमीन लेवलच्या अर्धा फूट वर आहेत, त्याच्यामुळं येता जाताना वृद्ध लोकांना ठोकरी लागतात, वाहनांचे नुकसान होतात. ते ज्यांनी ड्रेनेज लाईन टाकलेली आहे ती योग्य आहे का अयोग्य आहे?
ते आता मी हे बघितलेलं नाही सध्या. मी आता नवीन चार्ज घेतला दोन महिन्यापूर्वी, त्यामुळं मी आता रेणुका नगरमध्ये जाऊन बघतो आणि नंतर तुम्हाला मी कळवितो ते ड्रेनेज लाईन.
आपल्या संकल्पनेतलं गाव कसं असावं?
गाव विकासात्मक, विकसनशील गाव आहे सध्या, पण विकसित झालेलं पाहिजे गाव. त्यामुळे गावाचा विकास नक्कीच ग्रामपंचायत प्रशासन करेल. आम्ही जसजसा निधी प्राप्त होईल आणि निधी आणायचं काम सरपंच साहेब, आमचे सदस्य साहेब हे करतायत. जसा निधी प्राप्त होईल तस तसं विकास काम करता येईल.
इतर ग्रामपंचायतला, आपल्या ग्रामपंचायतला शासनाकडून काही दुजाभाव होतो का?
नाही, तसं काही दुजाभाव नाही.
मग आपल्या बाजूला जरंडी गाव आहे, त्या गावामध्ये नंदनवन कसं नांदतं आणि या ठिकाणी अं, पूर्ण घाणीचं साम्राज्य कसं दिसतं?
नाही, आपलं गाव थोडं लोकसंख्येच्या दृष्टीनं जास्त मोठं असल्यामुळं थोडस आहे, पण आपण जास्तीत जास्त स्वच्छता कशी राहील याकडे जास्त लक्ष देणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानुसार आपण निश्चितच चांगल्या पद्धतीने काम करू.
अजिंठा येथील ग्रामसेवक सचिवालय अजिंठा यांनी त्यांच्या परीने उत्तर दिलेले आहे. याच्यापासून आमची टीम काही समाधानी नाही आहे. अजिंठा येथील लोकांच्या प्रतिक्रिया ग्रामपंचायत विषयी, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक यांच्या कारभाराविषयी खूप नाराजी आहे. अजिंठा प्रतिनिधी प्रवीण ठाकरे, छत्रपती संभाजीनगर, Tarun Maharashtra.